आज आपण संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या गवळणपर अभंगावर चिंतन मांडणार आहे. कारण शारदीय नवरात्री महोत्सव उत्सव चालू झालेला आहे. कारण आई भवानीच्या चरणी काय व्हावं, दुर्गा मातेच्या चरणी काय व्हावं, कारण ही तिसऱ्या दिवसाची माळ आहे. तर या माऊलीच्या या अभंगावरील शब्दरूपी भावपुष्प कारण आई भवानीच्या चरणी मी माझ्या जीवनामध्ये वाहण्याचा प्रयत्न करीत आहे. पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नवरी, मी झाले तयाची नवरी. पतिव्रता धर्म पाहो माझा, सर्वा परिपती भोगी जे ओझा, सर्वा परिपती भोगी जे ओझा. निर्गुण पती आवडे मज, आधी माज झाली ये भाज, आधी माज झाली ये भाज. मी माया राणी पतिव्रता शिरोमणी, ज्ञानदेव निरंजनी क्रीडा करी, ज्ञानदेव निरंजनी क्रीडा करी. पतिव्रता धर्म पाहो माझा, सर्वा परिपती भोगी जे ओझा, सर्वा परिपती भोगी जे ओझा. प्रथम मी संत श्रेष्ठ ज्ञानराज माऊली यांच्या चरणी साष्टांग दंडवत घालतो. संत श्रेष्ठ निवृत्तीनाथ महाराज, संत श्रेष्ठ सोपानदेव महाराज, आदिशक्ती मुक्ताबाई आईसाहेब या चारही भावंडाच्या चरणी साष्टांग दंडवत. पांडुरंग परमात्मा, जगद्गुरु तुकोबाराय, सर्व साधू संतांच्या चरणी साष्टांग दंडवत घालून, दुर्गा मातेच्या चरणी साष्टांग दंडवत घालून माझ्या या चिंतनाला सुरुवात करतो. आधी या अभंगाचा संपूर्ण किंवा 3 चरणापर्यंत मी शाब्दिक अर्थ सांगणार आहे. आणि जर झालं तर या संपूर्ण परत या 3 चरणाचा आध्यात्मिक अर्थ काय होतो हे सांगण्याचा मी प्रयत्न करणार आहे. नाहीतर भाग 1मध्ये आपण शाब्दिक अर्थ पाहू आणि भाग 2मध्ये आध्यात्मिक अर्थ माझ्या जीवनामध्ये मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. माऊली म्हणतात, पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नवरी. कारण माऊली या अभंगामधून कारण भगवंताची माया आणि भगवंत याचं वर्णन करतात. हे रूपक वापरलेलं आहे. स्त्रीरूपी रूपक वापरून स्त्रीरूपी भूमिका मांडून माऊलीने अध्यात्माचं गूढ, अध्यात्माचं मर्म या अभंगामधून सांगितलेलं आहे. कारण पती जन्माला माझे उदरी. आता तर कोणत्या तरी पत्नीला तिच्या जीवनामध्ये वाटतं का माझाच पती माझ्याच उदरामध्ये 9 महिने 9 दिवस वाढवून त्या मुलाला जन्म द्यावा आणि तो मुलगा जन्मल्यानंतर त्या मुलाचं संगोपन करावं. तो मुलगा उपोर झाला, लग्नाला आल्यानंतर त्याच मुलाला भळभळावं आणि त्या मुलाला नवरी बघण्याऐवजी त्या पत्नीनं स्वतःच म्हणजे त्या स्त्रीनं तिच्या जीवनामध्ये त्याची पत्नी म्हणजे नवरी व्हावं, त्याच्याशीच लग्न करावं. आणि असं जर या जगामध्ये लग्न केलं, स्वतःच्याच मुलानं आपल्या आईशी लग्न केलं किंवा आईनं स्वतःच्या मुलाशी लग्न केलं तर समाज त्याला चांगलं म्हणणार नाही. म्हणून समाज त्याला नावं ठेवेल, त्या आईलाही नावं ठेवलं जाईल आणि त्या मुलालाही नावं ठेवलं जाईल. हे धर्मानं वागणं म्हटलं जाणार नाही, अधर्मानं त्याचं वागणं असं प्रत्येक लोक त्याच्या जीवनामध्ये म्हणतील, कारण ते आपल्या मनाला आपल्या बुद्धीला न पटणारी गोष्ट आहे. कारण हे बी जी भाषा आहे माऊलीची, आपल्या बुद्धीच्या पलीकडचे शब्द आहेत, आपल्या बुद्धीच्या पलीकडचं हे तत्त्वज्ञान आहे. म्हणून त्याला सरळ शाब्दिक अर्थामध्ये आपल्याला त्याचं कुतूहल वाटतं. कारण पती जन्मला माझे उदरी, मी झाले तयाची नवरी. कारण कोणत्या पत्नीला वाटतं की माझाच पती, आता जन्मला हा जो शब्द वापरलेला आहे, जन्म म्हटलं की मरण त्याचा विरोधी शब्द येतोच, किंवा जन्माला यायचं म्हटलं, जन्मलेला मनुष्य त्याच्या जीवनामध्ये मरतोच आणि मेलेला परत जन्मतो. आता पती जन्मला माझे उदरी म्हणल्यानंतर पती जन्मला तर तो पती मेल्याशिवाय त्याच्या उदरामध्ये तो गर्भ तिचा धारण राहणार आहे का? आणि 9 महिने 9 दिवस तिनं त्या पतीला मेल्यानंतरच उदरामध्ये वाढविलेला असेल, नंतर त्या बाळाचा जन्म झाला आणि त्या मातृत्वाचं जे भूषण आहे, मातृत्व तिच्या जीवनामध्ये त्या मायेला या जगामध्ये प्राप्त झालं आणि त्या आईचं भूषण तिनं गाजविल्यानंतर आता त्या मुलासोबतच तिला का लग्न करावं वाटलं? कारण तिच्याच प्रेमामध्ये का पडली, ती नवरी तिच्या जीवनामध्ये का झाली? हे गूढ आपल्याला कारण आध्यात्मिक अर्थामध्ये पाहायचंच आहे. पण माऊलीने त्यांच्या जीवनामध्ये हे, कारण पहिल्या चरणामध्ये माऊली सांगतात की ती नवरी झालेली आहे, कारण ती माया आपल्या पुत्रालाच, आपल्या पतीलाच आपल्या गर्भामध्ये वाढवून त्या मुलाला जन्म देऊन आपल्या मुलाचीच ती तिच्या जीवनामध्ये नवरी झालेली आहे, असं माऊली अभंगाच्या पहिल्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, पतिव्रता धर्म पाहो माझा, सर्वा परिपती भोगिजे ओझा. आता हिचा पतिव्रतेचा धर्म पहा म्हणून.
आता या जगामध्ये अशा स्त्रीला कोण पतिव्रता म्हणेल? जी स्त्री तिच्या मुलाबरोबरच लग्न करते, तिच्या मुलालाच नवरा म्हणून त्याचा स्वीकार करते, त्या स्त्रीला या जगामध्ये पतिव्रता कोण म्हणेल तिला? कारण पतिव्रता तर सोडून द्या, त्या स्त्रीला कारण सौभाग्यवती म्हणून तर या जगामध्ये कोण मान देणार आहे? कुणीच मान देणार नाही. कारण कुणाच्याच मनाला बुद्धीला हे न पटणारी गोष्ट आहे. पण ही माया सांगते की मी माझ्या जीवनामध्ये पतिव्रतेचा धर्माचं मी पालन केलेलं आहे. मी माझ्या जीवनामध्ये कारण त्या पतीलाच माझ्या गर्भामध्ये वाढविलेलं आहे. नुसतं वाढविलेलं नाही, तो जो मुलगा माझ्या पोटाला जन्माला आलेला आहे त्याला ईश्वरत्व माझ्यामुळंच प्राप्त झालेलं आहे. माझ्या पोटाला तो जन्माला आल्यामुळंच त्याला ईश्वरत्व प्राप्त झालेलं आहे. आणि त्या ईश्वरत्व त्याला प्राप्त झाल्यामुळे त्याच्या प्रेमामध्ये मी पडले आणि त्याच्याशीच मी लग्न केलेलं आहे. आता मी माझ्या जीवनामध्ये त्या पतीच्या आज्ञेमध्ये वागते, त्याच्या आज्ञेशिवाय माझ्या जीवनामध्ये काहीच करीत नाही. म्हणून हा माझा पतिव्रतेचा धर्म आहे. मी पतिव्रता या धर्माचे तंतोतंत शास्त्राप्रमाणे पालन केलेले आहे. म्हणून आता माझ्या जीवनामध्ये सर्वापरी पती भोगीजे बोझा, मी आता दुसरं काही भोगायला तयार नाही. कारण माया सांगते माझ्या जीवनामध्ये माझा जो पती आहे त्या पतीशिवाय, पतीच्या सुखाशिवाय, पतीच्या आज्ञेशिवाय मी दुसरीकडं पाहायलाच तयार नाही. मला सर्व परी किंवा सर्वत्र माझा पतीच दिसतो आणि पतीच्या आज्ञेशिवाय मी काही करायला तयार नाही. आणि पतीशिवाय माझ्या जीवनामध्ये दुसरा भोग भोगायलाही माझ्या जीवनामध्ये तयार नाही, असं माऊली अभंगाच्या दुसऱ्या चरणामध्ये सांगतात. अभंगाच्या तिसऱ्या चरणामध्ये माऊली म्हणतात, निर्गुणपती आवडे मज आधी माज झाली या भाज. आता ही मायारूपी स्त्री सांगते की मला फक्त निर्गुणच पती आवडतो, सगुण पती माझ्या जीवनामध्ये मला आवडत नाही. आता हिला निर्गुणच का आवडतो, काय कारण असेल निर्गुण आवडण्याचं, याच्याबद्दल माऊलीच काय सांगतात ते पाहण्याचा प्रयत्न करू.
पतीचे नि अरूपपणे लाजोनी अंगाचे मिरवणे केले जगा एवढे लेणे नामरूपाचे. कारण या मायेनं काय केलं, आरूप अशा पतीचा स्वीकार केला आणि स्वीकार केल्यानंतर तिची नवरी झाली, तिच्याशी लग्न केलं आणि लग्न केल्यानंतर या जगामध्ये ती माया, देखणी असणारी माया या जगामध्ये मिरवायली. तिला लाज वाटू लागली, लज्जित झाली तिच्या जीवनामध्ये. का लज्जित झाली? कारण तिचा जो पती होता, कारण त्याला रूपच नाही. आरूप असणाऱ्या पतीशी लग्न केलं, त्याला रूप नाही, रंग नाही, गंध नाही, छाया नाही, हात पाय नाक कान तोंड काहीच नाही. आरूप अशा पतीशी लग्न केलं आणि ती तिच्या जीवनामध्ये लज्जित झाली. आणि लज्जित झाल्यानंतर तिनंच तिच्या जीवनामध्ये त्या पतीला नावारूपाला आणलं. या जगामध्ये त्याच पतीला त्या मायेनंच नावारूपाला आणलं नाही, जगा एवढं लेणं त्या पतीला दिलं. कारण देवत्व त्या पतीला, कारण या मायेनंच तिच्या जीवनामध्ये दिलेलं आहे. म्हणून ही मायाही साधी नाही आणि तिचा पतीही साधा नाही. म्हणून माऊली काय म्हणतात, जे अनंग तो पेंधा निकवडा नुसंधा जीर्णा तीव्रदा पासून व्रद तयाड नाव पुरुष एरवी स्त्रीना नपुसक किंबहुना एक निश्चयो नाही ते अचक्षु अस्रवन अहस्त आचरण रूपना वर्ण नामादी अर्जुना काहीच देत नाही. तो प्रकृतीचा भरता रूप आहे की भोगणे आयुष्याही सुखदुःखाचे. माऊली म्हणतात, कारण या मायेनंच, या प्रकृतीनं आपल्या स्वतःच्या अंगाने त्या पुरुष पुत्राला जन्म दिला आणि त्याच पुत्राची ती नवरी झाली. आरूप अशा पतीला तिनं या जगामध्ये नामारूपाला आणलेलं आहे, असं माऊली स्पष्ट त्यांच्या जीवनामध्ये सांगतात. असं अभंगाच्या तिसऱ्या चरणाचा भावार्थ होतो. अभंगाच्या शेवटच्या चरणामध्ये माऊली म्हणतात, मी माया राणी पतिव्रता शिरोमणी ज्ञानदेव निरंजनी क्रीडा करी. आता ही माया राणी पतिव्रता शिरोमणी आहे. कारण कसली शिरोमणी आहे तिच्या जीवनामध्ये, तिच्यासारखी पतिव्रता अग्रपूजेचा तिलाच मान आहे या जगामध्ये. खरा मान जर तुमच्या जीवनामध्ये पतिव्रतेचा द्यायचा असला तर मी बोलत नाही, माऊली बोलतात, कारण या मायेलाच अग्रपूजेचा या जगामध्ये मान द्यावा लागल. ती या जगामध्ये शिरोमणी आहे, म्हणजे सर्वश्रेष्ठ पतिव्रतेमध्ये ती सर्वश्रेष्ठ आहे असं ज्ञानदेव त्यांच्या जीवनामध्ये म्हणतात. ज्ञानदेव निरंजनी क्रीडा करी. आता निरंजनी क्रीडा करी म्हणून निरंजनीबद्दल काय बोलायचं? निरंजनी आम्हा बांधिले घर. जगद्गुरु तुकोबाराय सांगतात निरंजनी आम्हा बांधिले घर. आता निरंजनी म्हणजे काय? कारण माऊली याच्याबद्दल काय सांगतात ते पाहू. मृत्यूने आधाधिले तिनी निरंजन सेविले, हे मदमाचे केले मेळावे पुरे. आता मनुष्य म्हटलं की त्या मनुष्याला मृत्यूचं भय आहे. प्रत्येक इथं जन्मलेल्या माणसाला भय कशाचा असेल तर दुसरं कशाचंच जास्त भय नाही. एक दिवस मरायचं आहे. जन्मलेला मनुष्य हा मरणारच आहे, हा सिद्धांत आहे. मात्र इथं मरणाचं भय प्रत्येक मनुष्याला आहे. आता मरणाचं भय तुमच्या जीवनामध्ये आहे आणि या मरणाच्या भयामधून जर तुम्हाला मुक्त व्हायचं असेल, याच्यामधून तुम्हाला बाजूला निघायचं असेल तर योग साधना तुमच्या जीवनामध्ये करावीच लागल. तुम्हाला मग वनामध्ये जावंच लागल, एकांतवासामध्ये तुम्हाला बसावंच लागल. अष्टांग योग जे माऊलीनं सांगितलेले आहेत त्याच्यापैकी तुम्हाला समाधी तुमच्या जीवनामध्ये लावावीच लागल. जिथं जनसंपर्क तुमच्या जीवनामध्ये नाही अशा ठिकाणी तुम्हाला बसावं लागल. आणि जोपर्यंत हे निरंजन पद तुमच्या जीवनामध्ये प्राप्त होत नाही, आता हे निरंजन पद तुम्हाला जर प्राप्त करून घ्यायचं असेल त्याच्यासाठीच साधना लागते, त्याच्यासाठीच आपल्याला एकांतवास लागतो. कारण का? कारण नियमाचं जे आपल्याला जो मृत्यूचं भय आहे, यमापासून हे मृत्यूचं भय आहे, त्या मृत्यूच्या जाळ्यामधून प्रत्येक मनुष्याला त्याला सुटायचं आहे. जर सुटायचं असेल तर हे निरंजन पद तुमच्या जीवनामध्ये प्राप्त करून घेतलं पाहिजे. आणि हे पद प्राप्त करीत असताना भगवंताची साधना करणे किंवा आपल्याला योग साधनेमध्ये अष्टांग योग सांगितले, त्याच्या समाधी योग, समाधी अवस्था प्राप्त झाल्यानंतर तिथं तुमच्या जीवनामध्ये विचारच राहत नाही. तो भोगणारा आणि तो करता आणि भोगता तो एकच राहतो.
असं हे निरंजनी पद माऊलीनी क्रीडा करी म्हणतात. क्रीडा कुठं करता येते? कारण तुमच्या जीवनामध्ये ते पद प्राप्त झालं पाहिजे. म्हणून ज्ञानदेव निरंजनी क्रीडा करी. त्या निरंजनी कारण अवस्थेमध्ये माऊली त्यांच्या जीवनामध्ये क्रीडा करीत आहेत. म्हणून आपल्याला हे माया आणि हे माया जोपर्यंत कळणार नाही, भगवंताची माया, तोपर्यंत आपल्याला भगवंत हे आपल्या जीवनामध्ये कळणार नाही. म्हणून या अभंगावर माझ्या जीवनामध्ये हे शाब्दिक अर्थ झालेला आहे. आता आध्यात्मिक अर्थ फार गहन आहे. माझ्या जीवनामध्ये भाग 2मध्ये आध्यात्मिक अर्थ मी मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. हे झालेलं चिंतन शारदीय नवरात्र महोत्सव, कारण आई भवानी, आईच्या शक्ती ही शक्ती आहे. आई म्हणजे आई भवानीच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून तुम्ही सर्व प्रिय आत्मा तुमच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून, सर्व साधू संतांच्या चरणी हे शब्दरूपी भावपुष्प अर्पण करून माझ्या अल्पशा सेवेला पूर्ण विराम. तुकाराम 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 बोला पुंडरी गौरदेव हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.